नमस्कार मित्रांनो, आपल्या GK storyteller या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा एक अनुभव. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबर वैभव इंगोले यांनी पाठवला असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे, जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग सुरुवात करूया आजच्या या थरारक अशा अनुभवाला. मी आणि माझा आतेभाऊ गणेश, आमचं नातं केवळ रक्ताचंच नव्हतं तर साहसाच्या वेडानेही ते जोडलेलं होतं. आम्ही दोघं सतत फिरत असायचो. डोंगर, किल्ले, निसर्गाच्या कुशीत दडलेले गावे, जंगलाच्या पोटात लपलेले रस्ते, जिथं बहुतेक लोक जायलाही घाबरतात, तिथं आम्हाला काहीतरी अनामिक आकर्षण वाटायचं. त्या दिवशी सकाळीच गणेशचा फोन आला. त्याचा आवाज नेहमीसारखाच उत्साही, पण आज त्या आवाजामध्ये काहीतरी वेगळंच होतं, जणू काही एखादं रहस्य लपलेलं. अरे तयार हो, एक नवीन मोहीम ठरवली आहे, यावेळी थोडं हटके. मी हसतच विचारलं, कुठं रे? पुन्हा एखादा किल्ला का? तो थोडा थांबला आणि हळूवार म्हणाला, किल्ले धोडप, महाराष्ट्रातील दुसरा सर्वात उंच किल्ला. हे ऐकून माझ्या अंगावर रोमांच उठले. धोडप मी नाव ऐकलं होतं, पण तिथे कधीच गेलो नव्हतो. त्या नावातच काहीतरी गूढ, काहीतरी थंड होतं. मी लगेच उत्तर दिलं, अरे वा, उद्या सकाळीच पोहोचतो. किल्ले धोडप. धोडप किल्ला म्हणजे महाराष्ट्रातील दुसरा सर्वात उंच किल्ला. तुम्ही याबद्दल कुठे ना कुठे नक्कीच ऐकलं असेल. दुसऱ्या दिवशी मी नाशिकला गणेशच्या घरी पोहोचलो. आम्हाला लहानपणापासूनच किल्ले फिरायची भारी हौस. थंडीचा हंगाम होता. हवेवर पांढऱ्या धुक्याचा पडदा पडला होता. सूर्य अजून नीट उगवलाही नव्हता. आभाळ राखाडी आणि शांत होतं. घरासमोरच गणेशची पांढरी बोलेरो उभी होती. हेडलाईट्स मंद प्रकाश टाकत होते. गणेशने मागच्या सीट्सवर बॅगा ठेवल्या. टॉर्च, पाणी, काही ड्रायफ्रुट्स आणि नेहमीप्रमाणे त्याचं कॅमेरा किट. आम्हाला त्याच दिवशी परतायचं होतं, त्यामुळे आम्ही सकाळीच लवकर निघालो होतो. सकाळी 4 वाजता आम्ही घरून निघालो. गाडीचं इंजिन थंडीत गुरगुरत सुरू झालं. बाहेर अंगावर काटा आणणारी थंडी, श्वास सोडतानाही धूर निघत होता.
आम्ही देवाचं नाव घेऊन प्रवास सुरू केला. शहर आता मागे राहिलं आणि पुढे फक्त काळा आभाळ आणि पसरलेला महामार्ग. आम्ही आडगाव मार्गे गाडी टाकली. रस्त्यावर तशी फारशी वाहने नव्हती. अधूनमधून एखादा ट्रक, कधी पानशेताकडून येणाऱ्या थंड वाऱ्याच्या झुळका आणि गाडीत वाजणारं मंद गाणं. मी काचामधून बाहेर बघत होतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना काळोखात बुडालेली झाडं, लांबवर डोंगराचे अस्पष्ट रेखाटणं. इकडच्या तिकडच्या गप्पा मारत आमचा प्रवास मस्त चालू होता. थोड्या वेळानं सूर्यकिरणांनी आभाळ लालसर केलं. आता आम्ही महामार्गावर 20-25 किलोमीटर पुढे आलो होतो. सर्वत्र धुकं पसरलं असल्यामुळे आम्ही गाडी मंद वेगाने चालवत होतो. वातावरण इतकं मोहक होतं की प्रत्येक क्षण डोळ्यांनी टिपावा असंच काहीसं वाटत होतं. बरंच पुढे आल्यानंतर आता मुख्य हायवे सोडून आतल्या रस्त्याला वळायचं होतं. मी मोबाईलचा मॅप उघडला, पण सिग्नल खूपच कमजोर, तरीही मार्ग दिसत होता. छोटा कच्चा रस्ता, गावाकडच्या दिशेने जाणारा. गणेशनं गाडी वळवली आणि शहराचा गोंधळ मागे राहिला. वातावरणात फक्त गाडीचा आणि पक्ष्यांचा आवाज एवढंच ऐकू येत होतं. थोडं पुढे गेल्यावर आम्ही गाडी थांबवली. थंडीनं हात सुन्न झालेले, म्हणून आम्ही पाय मोकळे करायला गाडीतून बाहेर पडलो. सकाळचे 8:30 वाजले होते, पण त्या गावाच्या भागात मात्र अजूनही धुकं दाटलेलं. आमच्या समोरच दोन रस्ते फुटत होते. एक डावीकडे वळणारा चांगला हायवे आणि दुसरा सरळ अरुंद कच्चा रस्ता. तेवढ्यात गणेशनं मला विचारलं, काय रे, आता कुठला रस्ता घ्यायचा? मी पुन्हा मॅप चालू करण्याचा प्रयत्न केला, पण यावेळी मोबाईलचं सिग्नल पूर्ण गेलेलं होतं. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. आम्हाला थोडी अस्वस्थता जाणवली. तेवढ्यात समोरून एक मुलगी चालत येताना दिसली. ती अगदी शांतपणे हळूहळू चालत होती. तिच्या चालण्यात एक विचित्र लय होती, जणू काही वेळ थांबला होता आणि ती त्यातून बाहेर चालली होती. ती तरुणी फारच सुंदर, पण त्या सौंदर्यात काहीतरी भेसूर होतं. तिचा चेहरा नितळ, पण चेहऱ्यावर मात्र शून्य भाव. तिचे कपडे थोडे जुने वाटत होते. पांढरा सलवार सूट आणि ओलसर केस खांद्यावर विस्कटलेले. ती आमच्या जवळ आली. मी तिला विचारलं, अहो ताई ऐका ना, धोडप किल्ल्यावर जायचंय, कुठला रस्ता आहे?
ती काही क्षण काहीही बोलली नाही. मग हळूहळू तिने आपला हात वर केला आणि डावीकडच्या त्या हायवेच्या दिशेने बोट दाखवलं. बोट दाखवताना तिच्या मनगटावर काहीतरी विचित्र काळे डाग होते, जणू जुन्या भाजल्यासारखे. ती काही न बोलता तेवढं दाखवून पुढे निघून गेली. आम्ही तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बराच वेळ बघत राहिलो. गणेश हसतच म्हणाला, चल आपण निघायला हवं. मी हसण्याचा प्रयत्न केला, पण आत काहीतरी खटकत होतं. ती मुलगी नक्की कोण होती? अशा एकांत ठिकाणी ती एकटीच का आली असावी? आणि तिच्या बोटांवर ते काळे डाग, ते कसले होते? गणेशने गाडी पुन्हा सुरू केली. आम्ही तिच्या सांगितलेल्या दिशेने वळालो. थोडं पुढे गेल्यावर रस्ता आणखीनच निर्जन झाला. झाडं दाट झाली. सूर्यकिरणही आत येणं बंद झालं. कधी एखादी वाऱ्याची झुळूक आली की पानं सळसळायची, पण त्यातही काहीतरी भेसूर आवाज मिसळलेला वाटायचा. गाडीच्या इंजिनचा आवाज आता अधिकच मोठा वाटत होता. मी बाजूच्या आरशात पाहिलं आणि माझं हृदय क्षणभर थांबलं. ज्या रस्त्याने आम्ही आलो होतो तिथं थोड्याच अंतरावर तीच मुलगी उभी दिसली. मी झटक्यात काच उघडून पाहिलं, पण आता मागे काहीच नव्हतं. मी घाबरूनच गणेशला म्हणालो, अरे गणा, मला मागे काहीतरी दिसलं. अरे ती तीच मुलगी होती जिने आपल्याला रस्ता दाखवला. त्यावर तो हसतच म्हणाला, अरे येडाबिडा झालायस की काय? का प्रेमात वगैरे पडलास त्या पोरीच्या? तो माझी खिल्ली उडवत होता, पण माझ्या अंगावर मात्र काटा आलता. तेवढ्यात समोर एक छोटंसं गाव दिसलं. काळपट घरं, मातीचे ओस पडलेले अंगण आणि झाडाखाली काही म्हातारे पुरुष गप्पा मारत बसलेले दिसले. ते निष्प्रभ डोळ्यांनी कुठेतरी दूर पाहत होते. गणेशने गाडी थांबवली आणि आम्ही त्यांच्याकडे गेलो. आजोबा, किल्ले धोडपचा रस्ता कुठून जातो? गणेशने त्यांना विचारलं. त्यांनी आमच्याकडे पाहिलं, पण त्यांच्या चेहऱ्यावर मात्र अजिबात हास्य नव्हतं. ते काही क्षण शांत बसले आणि मग एकाने ओठांवर एक हलकं पण थंडगार हास्य आणलं. इथून सरळ जावा, समोरच तुम्हाला मार्ग दिसल, तो असं म्हणाला. त्याच्या आवाजात काहीतरी विचित्र शांतता होती, जणू काही त्याने ते शब्द हजारो वेळा म्हटले असतील. गणेशने thank you म्हणत पुन्हा गाडी पुढे चालवली. मी मागे वळून पाहिलं, ते सगळे म्हातारे अजूनही त्या स्थितीत बसलेले. ते आमच्याकडे न पाहता समोरच बघत होते. त्या क्षणी मात्र हवेतील शांतता अस्वस्थ करणारी वाटू लागली. थोडं पुढे गेल्यावर आम्हाला समोरच एक डोंगर दिसला. दूरवरच्या धुक्यात तो जणू काही एका किल्ल्याचं रूप धारण करत होता.
गणेश आनंदाने म्हणाला, अरे तो बघ, तोच असेल. पण जसं आम्ही जवळ गेलो तसं त्या किल्ल्याचं रूप जणू काही विरघळायला लागलं. ते फक्त एक उघडं ओसाड टेकडं निघालं. आम्ही तरीही पुढे चालतच राहिलो. समोरच काही झोपड्या दिसल्या आणि त्यांच्या शेजारीच काही लोक पांढऱ्या कपड्यात शांत बसलेली होती. अजिबात एकही आवाज नाही, ना कुत्र्याचं भुंकणं, ना माणसाची कुजबूज. त्यांचं एकत्र बसणं आणि एकाच दिशेकडे पाहणं खूपच अस्वस्थ करणारं होतं. गणेशनं गाडी थोडी पुढे घेतली. मी मागच्या सीटवरून त्या लोकांकडे एकटक पाहत राहिलो, पण त्यांच्यातल्या एकानेही आपलं डोकं हलवलं नाही. जणू काही अस्तित्वच नसावं. थोड्या वेळानं आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलो. जवळून पाहिलं तर डोंगरावर चढण्यासाठी अजिबात कुठेही पायऱ्या नव्हत्या. फक्त गवत, काटेरी झुडपं आणि एक जुना मोडकळीस आलेला दरवाजा. गणेश गाडीतून खाली उतरला आणि पाणी पिऊ लागला. मी त्याला म्हणालो, अरे थांब, मी एक व्हिडिओ काढतो, वातावरण लयच भारी आहे का. मी मोबाईल काढला, फ्रंट कॅमेरा ओपन केला आणि व्हिडिओ रेकॉर्ड केला. कॅमेऱ्यात माझ्या मागे डोंगराचं रूप दिसत होतं आणि गणेश खाली बसून पाणी पित होता. व्हिडिओ संपवून मी तो उघडला आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कॅमेऱ्यात मी आणि गणेश तर होतोच, पण आमच्या मागे जिथं फक्त मोकळं मैदान आणि तो डोंगर होता, तिथं तीच मुलगी उभी होती. तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण तिच्या पांढऱ्या झग्याचा कपडा थंड वाऱ्यात हलत होता. ती एकटं कॅमेऱ्याकडेच पाहत राहिली. ते पाहून मात्र मी मटकन खालीच बसलो. गणेश घाबरूनच माझ्याकडे आला, काय रे, काय झालं? पण मी त्यावर काहीही बोललो नाही. गणेशनं माझ्याकडून मोबाईल घेतला. काही क्षण तो शांत राहिला आणि त्याच्या कपाळावरही आता घाम दाटू लागला. हवेत जरी थंडी होती तरी त्याचं सर्वांग घामाने भिजलं होतं. त्याच्या ओठांवरून फक्त एकच शब्द बाहेर आला, आपल्याला chakwa लागलाय. त्या शब्दांचा भार माझ्या कानात अडकून राहिला. त्यानंतर आम्ही काही क्षण तिथेच गप्प बसलो. आजूबाजूला वारा वाहत होता, पण त्यात निसर्गाचा आवाज नव्हता. फक्त जणू काहीतरी कुजबुजल्यासारखं वाटत होतं. वाऱ्यानं गवत हलायचं, पण झुळूक जाणवायची नाही. आम्ही दोघं उठलो आणि एकमेकांकडे पाहिलं. आमचं न बोलताही ठरलं की इथून लगेच निघायचं.
वेळ न दवडता मी झटक्यात गाडी सुरू केली. इंजिनने काही क्षण विरोध केला, जणू काही तेही जायला तयार नव्हतं. पण शेवटी मात्र सुदैवानं सुरू झालं आणि आम्ही तिथून पुढे निघालो. समोरचा रस्ता ओसाड, काळपट आणि दाट धुक्यानं वेढलेला होता. आजूबाजूला कुठेच माणूस नव्हता. त्या परिसरात शांतता एवढी होती की आम्हाला स्वतःचा श्वासही ऐकू येत होता. थोडं पुढे गेल्यावर गणेशनं माझ्या खांद्यावर हात ठेवला. अरे ते बघ, डावीकडे ते घर दिसतंय का? मी पाहिलं, रस्त्याच्या थोडं आत एका वाकलेल्या वडाच्या झाडामागे एक छोटंसं घर दिसलं. छपरावरून लोंबणारं शेवाळ, काळपट भिंती, पण तरीही त्यातून धुरासारखी हलकी वाफ निघत होती. चल ना, थोडं पाणी वगैरे पिऊ आणि त्यांना रस्ता विचारू, गणेश हळुवार म्हणाला. मी थोडं थांबलो, पण शेवटी मान डोलावली. आम्ही गाडी साईडला लावली आणि त्या घराकडे चाललो. दारासमोरच एक म्हातारा कुऱ्हाडीला धार लावत बसला होता. त्याचे हात कोरडे, काळवंडलेले, डोळे मात्र खोल आणि पांढरेसर. तो आम्हाला बघून दचकलाच. त्याची ती भेदक नजर आमच्यावर काही क्षण स्थिर राहिली आणि मग त्यानं शांतपणे विचारलं, अरे काय पाहिजे तुम्हासनी? गणेश म्हणाला, अहो आजोबा, आम्ही किल्ला पाहायला आलो होतो, पण रस्ता चुकलोय. हा रस्ता हायवेकडे जातो का? थोडा वेळ तो काहीही बोलला नाही. कुऱ्हाड जमिनीवर ठेवली आणि त्याचे ओठ थरथरले. शेवटी तो दबक्या आवाजात म्हणाला, होय, तिकडेच जातो या रस्ता, पण तुम्हा दोघांसनी chakwa लागलाय बहुतेक. त्या वाक्यानंतर वाऱ्याची दिशाच बदलली. मातीचा सुगंध गेला आणि ओल्या शेवाळाचा गंध हवेत दाटला. या, आत बसा, अजिबात घाबरू नका, म्हातारा भेदक आवाजात म्हणाला. त्याचा आवाज जरी मृदू होता तरी काहीतरी अस्वस्थ वाटत होतं. जणू काही शब्दांच्या आतमध्ये नक्कीच काहीतरी भीती दडलेली आहे. आम्ही आतमध्ये शिरलो. आत मात्र अंधार होता. एका कोपऱ्यात लाकडी खाट ठेवलेली, तिच्यावरच आम्ही जाऊन बसलो. म्हाताऱ्यानं आतमध्ये आवाज दिला, अगं ऐकतेस का? पाहुणा आलेत, चहा टाक 2 कप. आवाज घराच्या भिंतींवरून परत येत राहिला, पण आतून मात्र काहीही उत्तर आलं नाही. त्याची ती भेदक नजर आमच्यावरच एकटक रोखलेली होती. त्या क्षणी मला लघवीला जावंसं वाटलं. मी त्याला म्हटलं, आजोबा, मी थोडं बाहेर जाऊन येतो. त्याने फक्त मान हलवली. मी घराबाहेर आलो.
आजूबाजूला सर्वत्र शांतता, रातकिड्यांचा आवाज आणि त्या मागच्या घराकडून एक पिवळसर दिवा लुकलुकत होता. लघवी करत असतानाच माझं लक्ष घराकडे गेलं आणि मी जाग्यावरच थिजलो. जिथं आताच आम्ही बसलो होतो तिथं आता फक्त एक मोडकळीस आलेलं भग्न घर उभं होतं. छपराची कौलं तुटलेली, भिंतींवर शेवाळं आणि वेलींनी झाकलेलं. दारं तुटून लोंबत होती आणि खिडकीच्या फटीतून वारा विचित्र शीळ वाजवत होता. त्या घरात अजिबात कुणीच नव्हतं. ना तो म्हातारा ना ती म्हातारी जिला त्याने चहा सांगितला होता. ते पाहून मात्र माझ्या अंगावर काटाच आला. गणेश अजूनही आतमध्ये बसलेला, कुणाशी तरी बोलत. मी जोरात आवाज दिला, गणा इथे ये पटकन. त्यानं माझं ऐकलंच नाही. मी पुन्हा ओरडलो. यावेळेस तो बाहेर आला, पण त्याच्या चेहऱ्यावर अजिबात काहीच भाव नव्हते. जणू काही सर्व सामान्य आहे. त्याचे डोळे शून्यात पाहत होते. मी त्याला घाबरूनच विचारलं, अरे तो म्हातारा कुठं गेला? तो मात्र गोंधळूनच म्हणाला, अरे येडाबिडा झालायस की काय? तो काय मागच बसलाय आणि बोलतोय माझ्याशी. मी त्याच्या मागे पाहिलं, पण तिथं आता काहीच नव्हतं. तिथे फक्त एक मोडकळीस आलेली खाट म्हणजेच बाज ठेवलेली होती आणि पुढेच गवतावर एक गंजलेली कुऱ्हाड पडलेली. ती पाहून माझा घसा कोरडा पडला. माझ्या मनात अचानक एक विचार आला, कदाचित मी बाहेर आलो आणि लघवी केली म्हणून कदाचित माझ्यावरचा त्याचा जादूचा जम सुटला असावा. आता मी खरी वस्तुस्थिती पाहू शकत होतो. मी थोड्या अंतरावरूनच गणेशला पुन्हा आवाज दिला, अरे आधी इकडे आणि पटकन लघवी कर. तो काही न बोलता माझ्याकडे आला. काही वेळानं त्याच्याही डोळ्यात बदल झाला. त्याच्या चेहऱ्यावरचे ते रिकामे भाव बदलले आणि त्याने माझा हात घट्ट पकडला. अरे बापरे, अरे हे काय आहे? मी त्याच्याकडे पाहिलं आणि हळू आवाजात म्हणालो, chakwa. अरे मग पळ की इथून, तो असं म्हणाला आणि आम्ही पळतच गाडीकडे आलो. गणेशचे हात थरथरत होते. गाडीचं दार बंद करून त्यानं झटक्यात इंजिन सुरू केलं आणि यावेळी मात्र गाडी एकदम झपाट्यानं चालू झाली. त्यानं गाडी वेड्यासारखी पळवली. आमच्या दोघांच्याही अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. श्वास जड झाला. माझी तर बोबडीच वळाली होती.
आता भर दुपारचे 12 वाजले. सूर्य डोक्यावर आला, पण आम्हाला मात्र अजूनही आतून थंडी जाणवत होती. गाडी एका वळणावर आली आणि आम्ही थांबलो. दोघांचंही अंग थरथरत होतं. तेवढ्यात गणेश म्हणाला, अरे आपण चकव्याच्या तावडीत सापडलोय. मला तर वाटतंय आता काय आपण परत जात नाही का? त्या वाक्यानंतर दोघंही काही क्षण गप्प बसलो. सगळ्या घटनांचा तुकडा तुकडा आम्ही मनातच जोडू लागलो. ती मुलगी, तिचं अचानक गायब होणं, त्या म्हाताऱ्याचं विचित्र हसू आणि आता त्या भग्न घराचं भूतकाळासारखं रूप. त्यावेळी आम्ही ठरवलं, जोपर्यंत हायवे लागत नाही तोपर्यंत अजिबात थांबायचं नाही. कसलंही घर, माणूस, झाड किंवा सावली कुणावरच विश्वास ठेवायचा नाही. गणेशनं गाडी पुन्हा सुरू केली आणि आम्ही थेट पुढे निघालो. गाडी रस्त्यावरून वेगाने पुढे सरकत होती. वारा इतका जोरात वाहत होता की त्याचा आवाज गाडीच्या काचांमधून भेदकपणे आत घुसत होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी उभ्या झाडांच्या सावल्या आता आणखीनच लांब झाल्या होत्या. जणू काही त्या आमच्या गाडीच्या चाकांमध्ये गुंतून आम्हाला मागे ढकलत होत्या. आम्ही बराच वेळ एकमेकांशीही काहीच बोललो नाही. गणेशचे हात स्टेअरिंगवर घट्ट पकडलेली, श्वास जड झालेला, मीही एकदम शांत, पण मनात सतत एकच प्रश्न फिरत होता, तो म्हणजे आपण वाचतोय की नाही. थोड्या वेळानं समोरच आम्हाला एका झाडांच्या रांगांमधून एका ओसाड गावाची झलक दिसली. घरांच्या भिंतींवर शेवाळ, त्यांच्या आतमध्ये झाडांची मुळे वाढलेली आणि प्रत्येक खिडकी काळीभोर. त्या शांततेत पानही हालत नव्हती. गणेश मला म्हणाला, अरे चल, इथं कोणी असेल तर विचारू, हायवे नक्की पुढे आहे की दुसरीकडं? मी हळूवार मान डोलावली. आम्ही गाडी थांबवली. मी कोणाला तरी विचारायला बाहेर उतरलो, पण तिथं मात्र माणूस तर सोडाच, काळं कुत्रंही दिसत नव्हतं. रस्त्याच्या कोपऱ्यावर एक फाटलेलं फलकासारखं काहीतरी पडलं होतं. त्यावर काही शब्द कोरलेले, पण काळाच्या ओघात ते आता पुसट झाले होते. आम्ही गावात आत शिरलो. मातीच्या घरांच्या छपरावर सुकलेल्या पानांचे ढेकाढेक लागलेले होते. दरवाजावर लोंबकळणाऱ्या वेली. सगळं इतकं शांत की श्वास घेतानाही भीती वाटावी. थोड्याच वेळात आम्ही गावाच्या टोकाला पोहोचलो.
आणि दोघांच्याही डोळ्यात एकाच वेळी तोच प्रश्न उमटला, हे सगळं एवढं ओसाड कसं? त्या संपूर्ण गावाकडे बघून असं वाटत होतं की गेल्या काही वर्षात जणू इथे कोणी राहिलंच नव्हतं. पण आम्ही जे पुढे पाहिलं ते धडकी भरवणारं होतं. रस्त्याच्या मधोमध 3-4 म्हातारे पुरुष उभे होते. ते चेहरे, तेच पांढरे कपडे. ते तेच म्हातारे होते ज्यांनी आम्हाला सकाळी रस्ता दाखवला होता. आता ते अजिबात काहीच बोलत नव्हते, फक्त आमच्याकडे नजर रोखून पाहत उभे होते. त्यांच्या नजरेत कोणताही भाव नव्हता, फक्त निर्विकार शून्य भाव. माझा घसा कोरडा पडला. मी झटक्यात गणेशकडे पाहिलं. त्याचाही चेहरा पांढरा फडक पडला होता. मी झटक्यात गाडीचं दार उघडलं आणि आतमध्ये बसलो. गणेशनेही काहीच न बोलता झटक्यात इंजिन सुरू केलं आणि तिथून गाडी भरधाव वेगात काढली. थोडं अंतर गेल्यावर मी हळूवार मागे वळून पाहिलं. ते म्हातारे अजूनही त्याच ठिकाणी उभे होते, पण आता ते हळूहळू धुक्यात विरत चालले होते. काही क्षणांनी ते पूर्ण गायब झाले. आम्ही बजरंगबलीचं नाव घेतलं आणि तिथून सुसाट सुटलो. आम्हाला मध्ये एक दोन वेळा रस्त्याच्या कडेला काही म्हातारे उभे दिसले, पण आम्ही मात्र आता त्यांना पत्ता विचारायला धजावत नव्हतो. बराच वेळ पुढे गेल्यावर गाडीच्या फ्युलचा काटा आता पुन्हा वर चढू लागला. मी अवाक होऊन त्या काट्याकडेच पाहत राहिलो. गणेश काहीही न बोलता तसाच गाडी चालवत होता. मोबाईलमध्येही आता नेटवर्क परत आलं. मी झटक्यात मॅप उघडला आणि आम्हा दोघांनाही एकदम धक्का बसला. जिथून आम्ही डावीकडे टर्न घेतला होता तिथून अगदी 15 मिनिटाच्या अंतरावरच तो किल्ला होता. म्हणजेच तो कच्चा रस्ता, तिकडून जर आम्ही वळालो असतो तर फक्त 15 मिनिटाच्या अंतरावरच आम्हाला तो किल्ला मिळाला असता. म्हणजे जवळपास 40-50 किलोमीटर आम्ही विनाकारणच फिरलो होतो आणि ते सगळं काही आम्हाला एखाद्या स्वप्नासारखंच भासत होतं. फ्युलचा काटा तर जाग्यावर होता, म्हणजे फ्युलचा काटा पूर्णपणे भरलेला, पण वेळ मात्र गेला होता. आम्ही त्या वळणावरून वळालो आणि समोरच आम्हाला आता गाड्यांची वर्दळ दिसू लागली. आम्ही गाडी रस्त्याच्या बाजूला थांबवली आणि गाडीतून खाली उतरलो. आमच्या समोरूनच एक शेतकरी त्याची बैलजोडी घेऊन येत होता. आम्ही त्याच्या जवळ जातच त्याला विचारलं, अहो काका ऐका ना, इथं तो धोडप किल्ला. त्यावर तोच म्हणाला, अहो हा काय समोरच, इथून फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. हा कच्चा रस्ता धरा आणि सरळ मोहरं जा, अगदी 15 मिनिटाच्या अंतरावर किल्ला लागल.
ते ऐकून आमच्या अंगावर काटे आले. आम्ही घडलेला सर्व प्रसंग एका दमातच त्याला सांगून टाकला. त्यावर त्याच्याही चेहऱ्यावर भीतीचं सावट पसरलं. तो आम्हाला म्हणाला, अरे पोरांनो, पण हा रस्ता तर पुढे जाऊन बंद होतो आणि तुम्ही म्हणताय की 40-50 किलोमीटर फिरलोय, हे कसं शक्य आहे? तुम्ही सांगताय तसं समोर एक गाव आहे, पण त्या गावातून पुढे जायला रस्ताच नाही. आमचे पूर्वज सांगतात की अनेक वर्षांपूर्वी मुघलांनी तिथं आक्रमण केलं आणि ते संपूर्ण गाव जाळून टाकलं होतं. तेव्हापासून तिथं कोणीच राहत नाही आणि हा रस्ताही तिथपर्यंत जात नाही. पण तुम्ही सांगताय त्यावरही मला विश्वास आहे, कारण अनेक लोकांना इथे chakwa लागतो. त्याचं ते बोलणं ऐकून मात्र आमचं अंग शहारून गेलं. आम्हाला हेच कळत नव्हतं की आम्ही त्यावर काय प्रतिक्रिया द्यावी. आम्ही एकमेकांकडे पाहिलं आणि पुन्हा गाडीत जाऊन बसलो. आता आम्ही किल्ल्याकडे न वळता पुन्हा आमच्या घराकडे वळालो. 1-1.5 तासात आम्ही पुन्हा हायवेला लागलो. संपूर्ण रस्ताभर तोच रस्ता, तीच मुलगी आणि ते म्हातारे माणसं आमच्या डोक्यातून जातच नव्हती. हायवेवर पोहोचल्यावर आम्ही एका हॉटेलमध्ये जेवायला थांबलो. जेवण करता करता आम्ही एकमेकांना धीर देतच म्हणालो, देवाची कृपा म्हणून आपण वाचलो, नाहीतर आज काय आपलं खरं नव्हतं. आम्ही तिथे जेवण वगैरे केलं आणि थोड्याच वेळात घरी पोहोचलो. त्यानंतर मात्र आम्हाला पुन्हा तसा काही अनुभव आला नाही. पण आजही तो प्रसंग आम्हाला आठवला की आमच्या अंगावर सरसरून काटे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.